नमस्कार भावांनो बहिणींनो, कालच्या हेडोतले खरखर झाड झुडीचं वातावरण हे ते सगळे झाड झुड करतात, गावाकडचं वातावरण हे, एक दुसऱ्याचा आवाज येतोय. तर तुम्हाला कालच्या हेडोत आता मजा येईल. तर गाड्या न्या येतात, मग रोड जवळ हेडो काढायला लागले तर लय गाड्या न्या येतात. तर तुम्हाला हेडो आता तुम्हाला म्हणजे आरामानं आवाज आला. मी काय माईक लावायला पसंत नाही आणि घरी माईक आहे पण मी लाव आणलाच नाही सोबत. ते तुमच्या दाजीचा होता, दाजी तर मग ते तिकडं असल्यामुळं मी काय माईक आणलाच नाही. तिकडं सगळं साहित्य आहे आपल्याला व्हिडिओ काढायचं, तर मग तिकडंच राहिलं ते सगळं, तर माईक काय लावतच नाही मी. आणि मग कालचा व्हिडिओ तो लय बारीक आवाजात येऊ लागला, तर म्हणलं आता लय बारीक आवाज झालता, तर माईक राहिले आपले घरी. आता माईक काय आणले नाही, डबल डबल काय घ्यायचे नाही, आता जावं लागेल. म्हणलं नको माईक. मा भाऊ पण मला हसायला लागत आहे. तर तिकडे मग म्हणलं माईक काय आणायची नाही. माईक असला ना तर मग आजूबाजूमध्ये कोणी झाड झूड करत असलं तर खराट्याचा आवाज येत नाही. पण कसं झालं, झाड झूड करते तर मग सगळ्याचा ते खराट्याचा आवाज आला, तर मला एवढंच मजा आली नाही. आणि तुमच्या टाईल टाईम नव्हता, तर मग टाईम नसल्यामुळं मग तेच हेडो टाकून दिला, लय खराट्याचा आवाज. तर तुम्हाला मग आवाज येतोय का नाही काय माहिती. आणि मी माईक सोबत आणला नाही. घरी कसं आहे, घरी सगळ्या खिडक्या गिडक्या बंद आहे. तिकडे बारी म्हणतात पण मी खिडक्या म्हणते, मला तिकडचं सवय लागेल. शेजाऱ्या पाजाऱ्याला आपल्या सुरतलं कसं म्हणतात आजूबाजू आले, तर मला बरेच शब्द गुजराती येतात, मला फुल गुजराती येते. तुमच्या ताईला गुजराती बोलल्या जाती, शुद्ध हिंदी बोलल्या जाती गावाकडच्या, आणि हिंदी नाही मै स्पष्ट मस्त लगेच शुद्ध हिंदी आहे सुरतची लय. तर मला तर मग मला गुजराती भाषा येते, तर तर तिकडं काय काय एवढं तर मग असं काढायला लागलं तर मग मला तिकडचे शब्द येतात. लग्न झाल्यापासून मग मी सुरतलाच आहे, तर मग मला बरेच म्हणजे आणि तो माया भाषापेक्षा तुमच्या दाजीची काठेवाडी भाषा एकदम फुल, दोन तीन भाषा येतात तुमच्या दाजीला, अलग अलग भाषा येतात त्यायला. मला तरी नाही एवढे भाषा येत लगे, म्हणजे मग एवढी गुजराती फुल नाही एवढी द्यायची गुजराती फुल आहे. छकू तर हेडो कशी वाटते तर तुला तू पण सांगा जाय. आमची छकू पण लय सपोर्ट करती, कॅमेरा धरती आणि छकू फुल सपोर्ट करती. हरसू भैया तरी फोन धरायला कटाळा करतोय. तर आता माझ्या भावाच्या लेकराची शाळा चालू झाली, मग त्याच्यामुळं मग मी त्याला हैराण करत नाही. आता आमच्या लेकराची शाळा चालू होईल भावाच्या, तर मग ते इंग्लिश शाळा ते वाटते नको, नाहीतर माझ्या भाषा पण फुल सपोर्ट करायच्या मला फोन धरायला. पण आता त्याची शाळा चालू झाली म्हणलं नको. आणि पाहुणं माणूस कितीक दिवस असते भावांनो बहिणींनो, थोड्या दिवस जाताना आपल्याला आपण आपल्या भाषेसोबत राहतो, कोणची पण आतू आपण आपल्या भाषेसोबत राहतो. एकच भाषा आहे, मला चार भाषा आहेत, मग त्याच्यासोबत राहिलं ना तर जाताना दुःख होतंय. मग आपण घरी जर जायला असलं त्याची आठवण येते, त्याची आतू त्याच्या भेटीला एक एक वर्ष येत नाही. शाळासाठी हरसूबाया शाळेत टाकेले, तर मग आमची एक एक वर्ष भेट होत नाही माझ्या भाषेची भावाची. आणि मग कसं आहे भावांना बहिणींना, माझ्या भाषा मा लय जीव आहे, मला त्याची आठवण येते.
मग माझ्या भाषा मला video कॉल लावत्यात. आणि सगळ्याहून ते छोटे आहे, तुम्हाला तर माहीतच आहे माझे दोन्ही भाऊ. तर मग ते लहान लहान आहे, तर मला त्याची लय आठवण येते माझ्या भाषेची. आणि मग मला त्याच्यात लय जीव लागतोय लगे. आणि त्याचा मायात लागतोय. सगळ्याच्या आत्या जर सणाला आल्या तर म्हणतीन छकू बाळा खाली पाय का तिथं काटे गिटे असतात, आपण लांब लांब हिडो काढायला येतो तर. तर मग कसं आहे, तर लोकांच्या आतू आल्या मग माझ्या भाषा म्हणतात आतू तू दिवाळीला कधी येणार, उन्हाळ्यात ये. पण मग आपला हरसू उन्हाळ्यात दम धरत नाही आणि दम नाही धरत काय नाही, त्याला ऊन लागतंय, वातावरणाचं हे नसतंय. मग त्याला इकडचं जेवण आवडत नाही गावाकडचं, त्याला आल्लक खायची सवय लागेल तिकडं. तर मग त्याला गावाकडचं जेवण आवडत नाही, म्हणजे त्याला आल्लक आल्लक सवय आहे खायची. कधी छोले भटुरे, मसाला डोसा, बरेच त्याला लगे उत्तप्पे खायची सवय, त्याला आप्पे खायची सवय, त्याला तुम्हाला सांगते लगे त्याला काय काय खायची सवय आहे, त्याला इडली सांबर खायची सवय आहे. तर मग मेंदू वडे मग त्याला अशी खायची सवय लागेल. तर मग हरसूबाईला गावाकडे एवढी मजा येत नाही. पण माझ्या भाषेला वाटते माझ्या आतून लवकर या, वाट पाहतेत लहान लहान आहे तर, म्हणजे काय एवढे मोठाले नाही, लय लहान लहान आहे, तर त्याला वाटते लवकर यावं. मग तर मग त्याच्यामुळं मग वाटते लेकराची एक एक वर्ष भेट होत नाही, मग असं वाटतंय नको बापा लेकरायचं कसं आहे, मग त्याला पण वाटते आपण लवकर यावं म्हणून. मग त्याच्यामुळं मी लेकरायसाठी लवकर भेटीला येते, त्याला असं वाटते आपल्या आतून यावा. तर मग एक वर्ष मग मी पण वाट पाहते, मी लय दिवाळीची वाट पाहत असते. लेकरं आठवणी काढतेत लहान लहान, त्याच्यासोबत राहिलं ना आपल्या जीवाला पण दुःख वाटते. म्हणजे कसं त्याला असं वाटते बापा नको आतून यावा, मग ते मै लय वाट पाहतेत लगे. पण मस्त हेडो झाले तुमच्या ताईचे. मग मला पण वाटलं आपण तिकडं कसं आहे, मग गावाकडे गेलं तर वाटते हेडो पण होतील. आणि आता तुमच्या ताईला जायचं आहे सुरतला, तर दाजीची पण फोनावर फोन चालू आहे, शाळा उघडली तर आता जावं लागेल. पाऊस आणि पाहुणा कधीच बसून राहत नाही भावांनो बहिणींनो, किती राग असो मनात जावंच लागते आपण आपल्या घरी. थोड्या दिवस मनात राग राहतोय माणसाच्या. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.